नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीला गंभीर दुखापत झाली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर ही अभिनेत्री म्हणजेच गिरिजा ओक आहे. अभिनेत्री गिरिजा ओकला गंभीर दुखापत झाली आहे. नुकतंच तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली आहे. गिरिजांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. गिरिजाने पोस्ट शेअर करत चाहत्यांना माहिती दिली आहे. गिरिजाला पायाला गंभीर दुखापत झाल्याचे दिसत आहे. या फोटोवरून दिसत आहे की गिरिजाच्या उजव्या पायाला लागलेलं आहे. पायाची हालचाल होऊ नये म्हणून तिच्या पायाला प्लास्टर केलेले दिसत आहे. सध्या अभिनेत्रीवर कोकिलाबेन या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अलीकडेच आयुष्य असं कॅप्शन अभिनेत्रीने या पोस्टला दिले आहे. तिच्या पायाला प्लास्टर केल्याचे दिसत आहे. तसेच गिरिजाने पायाला एक्सरेचा फोटोसुद्धा चाहत्यांसाठी शेअर केला आहे. मात्र गिरिजाच्या पायाला नेमकं फ्रॅक्चर कसं झालं याबाबत तिने माहिती सांगितलेली नाही. मात्र ही पोस्ट पाहून तिचे चाहते चिंतेत असून लवकरात लवकर बरी व्हावी म्हणून प्रार्थना करत आहेत. तर मित्रांनो, गिरिजा ओक ही अभिनेत्री आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.